Maldives सरकारने आपले तीन मंत्री मरियम शिवना, मालशा शरीफ आणि मेहजूम माजिद यांच्याविरोधात मोठी ॲक्शन घेतली आहे. या तीन मंत्र्यांनी रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात अपमानास्पद टिप्पणी केली होती. हा मुद्दा भारत सरकारने मालदीवच्या मोहम्मद मुइज्जू सरकारसमोर उपस्थित केला. मालेमध्ये भारताच्या भारतीय उच्चायुक्तांनी या मंत्र्यांच्या टिप्पणीवर कठोर शब्दात आक्षेप नोंदवला. त्यानंतर मोहम्मद मुइज्जू सरकार बॅकफुटवर गेलं. मालदीव सरकारने आपल्या मंत्र्यांची टिप्पणी पटलेली नाही हे दाखवून देण्यासाठी तिघांना निलंबित केलं. मोहम्मद मुइज्जू सरकारला हा विषय वाढवायचा नाही, कारण त्यात त्यांचंच नुकसान आहे, म्हणून त्यांनी झटपट निलंबनाची कारवाई केली. मालदीवची अर्थव्यवस्था पर्यटनावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. पर्यटन हे परदेशी चलन आणि सरकारी महसूलचा मोठा स्रोत आहे. मालदीवची GDP पर्यटनावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. मालदीवच्या नागरिकांसाठी पर्यटन एक मोठा आधार आहे. मालदीवच्या रोजगारात पर्यटनाचे योगदान 70%च्या आसपास आहे. भारतातून मोठ्या संख्येने पर्यटक मालदीवला जातात. 2018मध्ये 14,84,724 पर्यटक मालदीवला गेले. त्यातले 6.1% म्हणजेच 90,474 पेक्षा अधिक टुरिस्ट भारतातून गेले. 2019मध्ये भारतातून मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांची संख्या दुप्पट झाली. 2019मध्ये 1,66,030 पर्यटक मालदीवला गेले होते. मालदीवला जाणाऱ्या पर्यटकांमध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर होता. 2021मध्ये भारत मालदीवचा तिसरा मोठा व्यापारी भागीदार ठरला. मालदीवमधून भारत स्क्रॅप धातूची आयात करतो. भारतातून मालदीवला विभिन्न प्रकारचे इंजिनिअरिंग आणि औद्योगिक उत्पादन, उदाहरणार्थ फार्मास्युटिकल्स, रडार उपकरण, रॉक बोल्डर, सिमेंटची निर्यात करतो. कृषी उत्पादनामध्ये तांदूळ, मसाले, फळ आणि पोल्ट्री उत्पादनही आहेत. मालदीव बहिष्कार अभियानादरम्यान इझी माय ट्रिपने एक मोठं पाऊल उचललं. त्यांनी मालदीवला जाणारे सर्व फ्लाईट बुकिंग रद्द केल्या. इझी माय ट्रिप एक ऑनलाईन ट्रॅव्हल्स कंपनी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्षद्वीपला गेले होते. त्यानंतर मालदीवच्या काही मंत्र्यांनी अपमानजनक टिप्पणी केली. या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर इझी माय ट्रिपने हा निर्णय घेतला आहे. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.